शिंदे सरकारमधील जवळपास सर्वच मंत्री शपथ घेणार असून काही मंत्र्यांना डच्चू तर काही नवीन चेहरे मंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. डच्चू फक्त भाजप पक्षातील मंत्र्यांनाच असणार असं देखील कळतंय. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या सोबत आहेत. अजित, कोण कोण शपथ घेणार, डच्चू कोणाला मिळणार, नवीन चेहरे कोण, काय नवीन कळतंय?
साधारणपणे महायुतीच्या नवीन सरकारमध्ये सर्वात जास्त भाजप पक्षाचे मंत्री जे आहेत, आमदार जे आहेत ते शपथ घेणार आहेत. यामध्ये गेल्या सरकारमध्ये म्हणजे शिंदे सरकारमध्ये भाजपचे मंत्री होते त्यापैकी 3 मंत्र्यांना डच्चू मिळाल्याची माहिती मिळते. तर काही नवीन चेहरे जे आहेत ते भाजप देणार आहेत. जवळपास 15 ते 16 आमदार जे आहेत भाजपचे ते मंत्रिपदाची 5 तारखेला शपथ घेऊ शकतात. याचबरोबरीनं shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांचे जे आधीच्या म्हणजे शिंदे सरकारमध्ये जे मंत्री होते ते जवळपास सर्वच मंत्री जे आहेत ते शपथ घेतील. याचबरोबरीनं जे वाढीव मंत्रालय मिळालेले आहेत त्यामध्ये देखील नवीन चेहरे जे आहेत ते shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे दोन्हीही पक्ष जे आहेत ते नवीन चेहरे देऊ शकतात. त्यामुळे जवळपास 29 ते 33 या संख्येनं एकूण आमदार जो आहे तो आमदार जे आहेत ते शिवाजी पार्कला भव्य अशा शपथविधी सोहळ्याला शपथ घेतील अशी माहिती मिळते. त्यामुळे आतापर्यंतच्या महायुती सरकारमधील सर्वात जम्बो मंत्रिमंडळ विस्तार असेल. याचबरोबरीनं काही इतर मंत्रिपदं जी आहेत जी मुख्यत्वे दिल्लीमध्ये चर्चा झालेली त्यानुसार एकही मंत्रिमंडळ जे आहे ते खाली ठेवायचं नाही. जे जे मंत्रिमंडळ आहे त्यानुसार सर्वच मंत्रिमंडळ जे आहेत ते वाटायचे, यादी वाटायची. याचबरोबरीनं मुख्यमंत्री Eknath shinde असतील, त्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, या तिघांनीही स्वतःकडे दोन दोन खाती ठेवायची याच दृष्टीनं सगळी जी चर्चा आहे ती पूर्ण झालेली आहे. त्यामुळे यंदाच्या महायुती सरकारमध्ये जास्तीत जास्त आमदार जे आहेत ते मंत्री झालेले दिसतील. जे अनेक असे आमदार होते, मंत्री होते ज्यांनी गेल्या 2 वर्षामध्ये गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते, पण शेवटपर्यंत त्यांचा मुहूर्त लागला नाही. मुहूर्त या 5 तारखेच्या शपथविधी लागेल अशी दाट शक्यता आहे. त्यामुळे जवळपास 29 ते 33 मंत्री जे आहेत ते आमदार जे आहेत ते शपथ घेतली परवाच्या शपथविधीला.
बरं अजित, धन्यवाद या माहितीसाठी. तर भाजपचा विधिमंडळ गटनेता उद्याच निवडला जाणार आहे. भाजप विधिमंडळ गटनेता जो असेल तोच मुख्यमंत्री असणार आहे असं देखील सूत्रांकडून कळतंय. न्यूज 18 लोकमतला वरिष्ठ सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भाजप विधिमंडळ गटनेतेच महायुतीचे मुख्यमंत्री असतील. किती मंत्री शपथ घेणार हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे अशी देखील भाजपच्या सूत्रांकडून न्यूज 18 लोकमतला माहिती मिळाली आहे. त्यामुळे भाजपच्या विधिमंडळ गटनेते निवडीची प्रक्रिया ही उद्याच होणार आहे. भाजप विधिमंडळ गटनेता हाच भाजपचा आणि महायुतीचा मुख्यमंत्री असेल. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तुषार रुपणवर यांच्याकडून. तुषार,
आपण जर पाहिलं असेल तर अनेक माध्यमांमध्ये जे वृत्तांकन सुरू आहे, उद्या 3च मंत्री शपथ घेणार, 30 मंत्री शपथ घेणार. मात्र भाजपाच्या गोटाकडून जी खात्रीलायक माहिती मिळते त्यानुसार उद्या सुरुवातीला गटनेता निवडला जाणार. गटनेता जो असणार तो राज्याचा मुख्यमंत्री होणार आहे, तो महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार असणार आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर ते व्यक्ती त्यांना कॅबिनेटचे अधिकार असतात, ते आपलं कॅबिनेट मंत्रिमंडळ ठरवणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री ठरवतील की आपल्या कॅबिनेटमध्ये किती मंत्री उद्याच्या शपथविधी सोहळ्यामध्ये शपथ घेताना पाहायला मिळतील. त्यामुळे जी आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार राष्ट्रवादी असेल, shivsena असेल किंवा भाजप असेल, या तिन्ही पक्षामधील काही मोजके नेते आपल्याला शपथ घेताना पाहायला मिळतील. devendra fadnavis प्रामुख्याने शिवसेनेकडून, Eknath shinde गटाकडून त्यांच्या संभाव्य मंत्र्यांची यादी मागवतील. अजित पवार त्यांच्या संभाव्य मंत्र्यांची यादी devendra fadnavis यांना देतील आणि शेवटची फायनल यादी हे devendra fadnavis केल्यानंतर आपल्याला भव्य दिव्य स्वरूपामध्ये शिवाजी आझाद मैदान या वरती आपल्याला नव्या महायुतीच्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी सोहळा पार पाडताना पाहायला मिळणार आहे.
तुषार, धन्यवाद. तर मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांच्यासोबतच भाजप महायुतीचं मंत्रिमंडळ देखील शपथ घेणार आहे. भाजपाकडून मुख्यमंत्री यांच्यासोबत 10 मंत्री शपथ घेतील, तर shivsena आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांकडून उपमुख्यमंत्र्यांसोबत प्रत्येकी 5-5 मंत्री शपथ घेतील अशी देखील माहिती समोर येते. पुन्हा जाऊयात, आमचे प्रतिनिधी राहुल झोरी आपल्यासोबत आहेत. राहुल, क्षणोक्षणाला नवी नवी माहिती आपल्याला मिळते, त्यानुसार परवाच्या कार्यक्रमामध्ये शपथ कोण कोण घेणार?
अगदी श्वेता, ज्या पद्धतीनं महायुतीला एखादी सत्ता मिळाली खरी, मात्र लांबलेला मंत्रिमंडळ विस्तार यासोबत मुख्यमंत्र्यांची शपथ आता या सगळ्यांना ब्रेक लागताना दिसतंय आणि त्यामुळं 21 मंत्री हे जे आहे ते पहिल्या टप्प्यात शपथ घेतील अशी प्राथमिक माहिती जी आहे ती सूत्रांकडून कळते. एकंदरीत भाजपचा आकडा सर्वाधिक आहे, त्यामुळं 10 भाजपचे मंत्री, एक मुख्यमंत्री यासोबतच 2 उपमुख्यमंत्र्यांसोबतच 5-5 मंत्री हे राष्ट्रवादी आणि shivsena या दोन्ही मित्रपक्षाचे असतील. एकंदरीत बघितलं तर पहिल्याच टप्प्यात जो भव्यदिव्य असा शपथविधी सोहळा पार पडतोय आणि त्या दरम्यान ज्या पद्धतीनं वारंवार बात येत होती की फक्त 3च प्रमुख नेते हे शपथ घेतील, मात्र असं न करता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित होणारा हा भव्य दिव्य सोहळा हा सगळ्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोबतच पार पडेल अशी माहिती आता कळते. जवळपास 35 ते 40 हजार आसन व्यवस्था असणाऱ्या ठिकाणी हा भव्य दिव्य सोहळा पार पडेल आणि त्याच संदर्भात भाजपकडून जोरदार तयारी जी आहे ती केली जाते. अर्थातच याच संदर्भात भाजप कार्यालयात होणाऱ्या बैठका असतील आणि त्यासोबतच मंत्रिमंडळ ज्या पद्धतीनं म्हणजे मंत्री शपथ घेतील त्यांना देखील योग्य त्या सूचना त्या त्यावेळी दिल्या जातील. मात्र तूर्तास पहिल्या टप्प्यात 20 ते 21 मंत्र्यांचा शपथविधी पार पडेल अशी जी माहिती समोर येते.
राहुल, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
आणखी नवी अपडेट आपण घेऊयात. Eknath shinde यांनी अर्थ मंत्रालयावरती दावा केलाय अशी माहिती सूत्रांकडून मिळते. अर्थ खातं मिळावं म्हणून Eknath shinde आग्रही आहेत. दुसरीकडे अर्थ खातं जाऊ नये म्हणून अजित पवार हे दिल्लीमध्ये तळ ठोकून आहेत. हा तिढा सोडवण्यासाठी अजित पवार दिल्लीमध्ये गेल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सरकार स्थापनेपूर्वी सत्ता वाटपामध्ये शहकाठशाचं राजकारण सुरूच आहे. एकीकडे Eknath shinde अर्थ मंत्रालय मिळवण्यासाठी किंवा अर्थ खातं मिळवण्यासाठी आग्रही आहेत, तर हे अर्थ खातं आपल्याकडून जाऊ नये म्हणून अजित पवार देखील दिल्लीमध्ये तळ ठोकून आहेत. अजूनही अजित पवार हे दिल्लीमध्येच आहेत आणि हाच तिढा सोडवण्यासाठी अजित पवार दिल्लीत गेल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर महायुती सरकारचा परवा शपथविधी सोहळा होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा Eknath shinde व्हावेत अशी सगळे कार्यकर्ते आणि आमदारांची इच्छा होती. मात्र Eknath शिंदेंनी सांगितलंय की माझी कुठलीही आडकाठी असणार नाही. आमची अशी इच्छा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत असताना त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर चांगलं झालं असतं. मात्र Eknath शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद घेत असताना गृहमंत्रीपद त्यांना मिळावं अशी सर्व आमदारांची इच्छा आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे गुलाबराव पाटील यांनी.
शिवसेनेच्या आमदारांमध्ये आणि जनतेमध्ये हाच एक या ठिकाणी प्रवास जो चालला होता त्यांचा राजकारणाचा, त्याच्यामुळे लोकांना एक अपेक्षा होती की राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकनाथरावजी शिंदे व्हावेत. पण त्यांनी शेवटी हे सांगून दिलं की माझी कुठलीच आडकाठी राहणार नाही. आमची अशी इच्छा आहे की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या राज्याचं उपमुख्यमंत्रीपद घेत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर फार चांगलं झालं असतं, पण त्यांनी स्वतः त्या गोष्टीचा विचार सोडल्यामुळे उपमुख्यमंत्रीपद देत असताना त्यांनी या ठिकाणी गृहमंत्रीपद त्यांना मिळावं अशी आमच्या सगळ्या आमदारांची इच्छा आहे.
तर महायुतीच्या मंत्रिमंडळाचा जागा वाटपाचा फॉर्म्युला देखील ठरल्याची माहिती आहे. महायुतीत सर्वात मोठ्या पक्षाला सर्वात मोठा वाटा मिळणार आहे. भाजपला 23 ते 24 मंत्रिपदं मिळणार असून शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपदासोबतच 12 ते 13 मंत्रिपदं मिळणार आहेत. राष्ट्रवादीला उपमुख्यमंत्रीपदासोबतच 9 मंत्रिपदं मिळणार आहेत. vidhansabha अध्यक्षपदावरती भाजपनंच दावा केलाय. उपाध्यक्षपद राष्ट्रवादीला सोडण्याची तयारी आहे आणि विधान परिषदेचं शिवसेनेला देण्याची भाजप महायुतीची तयारी असल्याची माहिती मिळते. दरम्यान Eknath shinde सरकारमध्ये राहणार का या संदर्भात पत्रकारांनी जेव्हा संजय शिरसाट यांना प्रश्न विचारला त्यावर शिरसाट यांनी एक सूचक विधान केलं, काय ते ऐकूयात.
Eknath shinde जी सरकार में रहेंगे?
इसके बारे में आज शाम में पता चलेगा.
Eknath shinde जी सरकार में रहेंगे?
इसके बारे में आज शाम में पता चलेगा.
तर येत्या 5 डिसेंबरला महायुती सरकारचा शपथविधी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आझाद मैदानावर तयारीला वेग आलाय. महायुतीच्या नेत्यांकडून आझाद मैदानावर जाऊन पाहणी करण्यात आली. चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन, shivsena नेते गुलाबराव पाटील आणि संजय शिरसाट यांनी मैदानाची पाहणी केली आणि महायुतीच्या नेत्यांकडून शपथविधीच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. भाजप, shivsena आणि राष्ट्रवादीचे नेते एकत्रित येत त्यांनी परवा होणाऱ्या शपथविधी सोहळ्याच्या तयारीचा आढावा घेतला आणि या भव्य शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहांसोबतच जवळपास 22 राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित असतील. जवळपास 2000 VVIP आणि अनेक संत महंत देखील येणार आहेत.
आणि म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थेबद्दल थोडी पाहणी केली आहे. सरकारचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे. मला असं वाटतं की आम्ही जे काही लोक येतील, जे काही आमचे शीर्षस्थ नेतृत्व येईल, माननीय पंतप्रधान तर येणारच आहेत, पण बाकी जे आमचे अमितभाई असतील, आमचे नड्डाजी असतील, आमचे केंद्रीय नेते असतील, केंद्रीय मंत्री असतील, इतर राज्याचे CM DCM आहेत, आमच्या सर्व तिन्ही पक्षाचे मोठे नेते आहेत आणि आमचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, नागरिक आहेत, जनता आहे, या सर्वांचं आम्ही व्यवस्थित या ठिकाणी त्यांना व्यवस्थित येणे आणि व्यवस्थित जाणे याकरता आम्ही पाहणी केली आहे.
कोई असमंजस नहीं है, कुछ नहीं है, सभी अभी अच्छे से हो रहा है. तीनों पार्टी के नेता एक साथ मिलके इसके ऊपर डिस्कशन कर रहे हैं और आपको देखने को मिलेगा 5 तारीख को बड़े धूमधाम से ये शपथविधि ग्रहण सोहळा यहाँ संपन्न होगा.
इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही पाहत राहा news 18 lokmat.